Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बसच्या धडकेत वाघोली येथील वृद्ध ठार. कवठेमहांकाळ येथे नवीन ST स्थानकामध्ये बस आत घेत असताना समोरून येत असलेले वसंत मंडले, वय वर्ष 70, हे वृद्ध ठार झाल्याची घटना सोमवारी सकाळी 10:30च्या दरम्यान घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, वाघोली येथील वसंत शंकर मंडले यांना बसची धडक बसून गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांना तात्काळ कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचार घेत असतानाच ते मयत झाले. या अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.